36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम तळेगाव ठाकुर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा शिवमंदिर पाचपावली देवस्थान येथे महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यात आला होता. महाशिवरात्री महोत्सवानिमित्तानं ग्रामस्थ तथा बाहेरगावाहून येणाऱ्या भक्तगण यांचे पाचपावली देवस्थान येथे भजन पूजन करून महिला, पुरुष व बालगोपाळ शेकडोंच्या संख्येने भक्तगण या महोत्सवामध्ये सहभागी होतात. हा महोत्सव गावातील लोकवर्गणीतून केला जातो आणि स्वइच्छेने गावामधून महिला व पुरुष भक्तगण यांच्याकडून देणगीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं जातं. नेहमीप्रमाणे पाचपावली देवस्थान येथे गोमाताला नैवेद्य देऊन पूजन करून महाप्रसादाचा लाभ घेतला जातो. यावेळी सहकार्य भक्तगण उपस्थित श्री उत्तम किसनराव गेडाम, राजूभाऊ तिखे, शेखरभाऊ गायधने, किशोरभाऊ गेडाम, अविनाश गळकाटे, प्रणय नागरीकर, प्रज्वल गायधने, स्वप्नील गायधने, चेतन गुमळे, रामेश्वर बाडाबुचे, शरदभाऊ खवले, शामभाऊ गेडाम, उमेशभाऊ बाडाबुचे, अमोल पन्नासे, नंदकुमार मारबदे, श्रीकांत पाटील, गजानन सावरकर, अनुरोध पाटील, निखिल पाटील आदींची उपस्थिती होती. तसेच पाचपावली बालगणेश उत्सव मंडळ तळेगाव यांच्या वतीने करण्यात आले.
माझं नाव उत्तम किसनराव गेडाम, तळेगाव ठाकुर. आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीचा हा उत्सव साजरा होत आहे आणि आमच्या इथे ह्या गावकऱ्याच्या वतीने या पाच पावलीचे आम्ही उत्सव साजरा करत आहोत. तर ह्या आम्ही सर्व कार्यकर्ते गावातील वर्गणी गोळा करून हा सर्व उत्सव साजरा करत आहे. आणि आमच्या गावात पूर्वजापासून हे चालू आहे. इथं कार्यक्रम करतो आहे, सर्व गावकरी म्हणून साजरा होत आहे. आमच्या गावाची एकूण लोकसंख्या समजा 20 ते 22 हजार आहे आणि सर्व लोकांचं आणि आजूबाजूचे खेडे आहे, सारशी हे ते सर्व, हे सर्व खेडे इथं महाप्रसादा करता येते.
किती वर्षापासून चालू आहे कार्यक्रम?
हा आमच्या समजा कार्यक्रम आता 15 वर्ष झाले असं, त्याच्या अगोदर पूर्वज करत होते ते, आता आम्ही करत आहोत.
आणि परंपरा चालूच आहे.
आता ही परंपरा चालूच आहे.
आणि हे गाय गावठाण काहीतरी म्हणतो तुम्ही?
हां, आमच्या इथं सर्व गावातील गाई म्हणजे इथं गोठाण.
गोठाण.
हां, तर गोठाण भरते आणि सकाळी आम्ही कार्यक्रमाच्या वेळी सकाळी गाईचे पूजन करतो आणि त्यांना उंडे गिंडे सर्व पूजा करून मग त्या गाई चरायला जातात आणि आमचा इथं महाप्रसादाचा कार्यक्रम चालू राहते. त्याच्यानंतर संध्याकाळी गाई आल्यानंतर आम्ही पुन्हा गाईची पूजा करतो आणि त्याला नैवेद्य लावून मग महाप्रसादात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.